दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणात राज्यात सत्तेत असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं तपासासाठी विशेष पथकाची म्हणजे एसआयटीची स्थापना केली आहे. या प्रकरणात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे पुत्र तसेच माजी मंत्री आदित्य ठाकरेंची आता कसून चौकशी होणार आहे. मात्र आदित्य ठाकरेंवर या प्रकरणात करण्यात आलेल्या आरोपांसंदर्भात बोलताना मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंनी आपलं मत नोंदवत पुतण्याला पाठिंबा दिलाय. मात्र पत्नीनं दिलेल्या या प्रतिक्रियेचा उल्लेख करत राज ठाकरेंनी प्रसारमाध्यमांनाच फैलावर घेतल्याचं आज मुंबईत पाहायला मिळालं. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर पाकिस्तानात विषप्रयोग करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. दाऊदची प्रकृती गंभीर असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र या बातमीची अद्याप पुष्टी झालेली नाही. कुख्यात डॉन दाऊद गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानातील कराचीमध्ये वास्तव्याला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बातमीनुसार दाऊदची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, पण त्याची अद्याप कोणतीही ठोस माहिती हाती लागलेली नाहीये. दरम्यान दाऊदवर विषप्रयोग झाल्याची माहिती समोर येते. ही बातमी सोशल मीडियावर दाऊदवर पाकिस्तानात विषप्रयोग झाल्याची बातमी व्हायरल झाली असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचंही सांगितलं जात आहे. राज्य शासनानं ई एस बी सी आणि एस ई बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी दिलेलं आरक्षण खारिज झाल्यानं दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार वीस पूर्वी निवड झालेल्या मात्र नियुक्ती न झालेल्या उमेदवारांकरिता अधिसंख्य पदे निर्माण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र अजूनही संबंधित सर्व उमेदवारांना अधिसंख्य पदावर नियुक्ती मिळालेली नाहीये. यामध्ये ऊर्जा विभाग, गृह विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग यासह अनेक विभागांच्या विविध पदांवरती भरती प्रक्रियेला उमेदवारांचा समावेश आहे. याबाबत अशोक चव्हाण यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील चर्चेला उत्तर देताना सरकारनं निवड होऊन तातडीनं नियुक्ती व्हावी अशी मागणी आज विधानसभेत केली आहे. गडचिरोली भागात नक्षलवादी कारवायांमुळे विस्थापित झालेले पीडित तसेच शरण आलेल्या सर्वांचेच युद्धपातळीवर पुनर्वसन करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. डावी कडवी विचारसरणीबाबत राष्ट्रीय योजना आणि कृती आराखड्याबाबत एकसूत्री कृती यंत्रणा संरचनेनुसार गठीत राज्यस्तरीय समितीची बैठकीत त्यांनी सूचना दिल्या. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की नक्षलवादी कारवायांमुळे पीडित होऊन विस्थापित होणारे तसेच नक्षलवादी विचारसरणीचा त्याग करून जे शरण येतात त्यांचं पुनर्वसन युद्धपातळीवर होण्याची गरज आहे. या प्रक्रियेसाठी येणारा खर्च jilha नियोजन योजनेच्या माध्यमातून करण्यात यावा असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिले. मुंबईहून नागपूरला परतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बाजार गावातील सोलर ऑर्नामेंट्स कंपनीला भेट देऊन पाहणी करताना पुन्हा नागपूरकडे परतत असताना गोंडखैरीच्या बसस्थानकाजवळ एक अपघात झाल्याचं त्यांना समजलं. या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एका ट्रक आणि बाईकची धडक होऊन बाईक चालक ट्रकच्या बोनेटमध्ये जाऊन अडकला होता. या तरुणाला बाहेर काढण्यापासून त्याला रुग्णालयात दाखल करेपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः रुग्णालयात उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी समय सूचकता दाखवून केलेल्या मदत.